Sarita twenty four Swami या आपल्या स्वामी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आजचा दिवस तुमचा खूप छान जावा आणि स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करो अशीच मी महाराजांचरणी प्रार्थना करते. तर सर्वांनाच माहिती आहे, एकशे चव्वेचाळीस वर्षांनी यावेळी प्रयागराज येथे, उत्तर प्रदेशमधील प्रयागराज येथे कुंभमेळा भरत आहे. तर हा कुंभमेळा म्हणजे काय, त्यानंतर कुंभमेळ्याचं महत्त्व काय, शाही स्नान म्हणजे काय, या सर्व गोष्टींची आपण आज माहिती घेणार आहोत. तर चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच येतील. तर पहा, कुंभमेळ्याचा म सगळ्यात महत्त्वाचा हेतू असतो तो शाही स्नान. हा एक खूप मोठा सोहळा असतो आणि याच्यामध्ये आपल्याला शाही स्नानाचं महत्त्व म्हणजे आपल्याला मोक्षप्राप्ती करून देणारा असतो. आणि हे शाही स्नान अमृतासमान ते पाणी किंवा ते नदीचं तीर्थ होत असतं. तर बघा, यावेळचा कुंभमेळा जो आहे तो तेरा जानेवारी दोन हजार पंचवीसला सुरू झाला आहे. तो पंचेचाळीस दिवस चालणार आहे आणि तो सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत चालणार आहे. तर यामध्ये महत्त्वाच्या ज्या तारखा आहेत शाही स्नानाच्या, तर सहा जवळजवळ शाही स्नान ह्याच्यामध्ये आहेत. तर ती तारीख होती तेरा तारीख, चौदा तारीख, त्यानंतर एकोणतीस जानेवारी ज्या दिवशी मौनी अमावस्या आहे, सोमवती अमावस्या आहे, त्यानंतर तीन फेब्रुवारी, बारा ज्या दिवशी प वसंत पंचमी आहे, त्यानंतर बारा तारखेला माघी पौर्णिमा आहे बारा फेब्रुवारीला आणि त्यानंतर सव्वीस फेब्रुवारी अशा ज्यावेळी महाशिवरात्री आहे, अशा ह्या सहा तारखा कुंभमेळ्याच्या आहेत. आणि कुंभमेळ्याचं विशेष म्हणजे इथे नागा साधू, जिथे शिवाची आराधना करणारे, शिवाचं शिवाच्या आराधनेमध्ये साधनेमध्ये आपलं आयुष्य वेचणारे नागा साधू यांचे दर्शन होते. पहा, या स साधू संतांचं दर्शन होणे हे सुद्धा कुंभमेळ्याचं खूप मोठं एक यश मानलं जातं. किंवा तुमच्या तुम्हाला जर साधू संतांचं भव्य दिव्य अशा साधू संतांचं दर्शन होत असेल तर नक्कीच तुम्हाला त्याचे <clears throat> फलप्राप्ती होत असते. कारण हे इतक्या प्रमाणात येणारे नागासाधू भारताबाहेर, भारताबाहेरून किंवा जे भाविक येतात हे वर्षभर कुठे असतात, काय असतात याबद्दल आपल्याला काहीच माहीत नसते. पण जेव्हा जेव्हा कुंभमेळा घडतो भरतो तेव्हा ह्या कुंभमेळ्यामध्ये हे नागासाधू किंवा हे जे साधक असतात यांची तिथे शाही स्नानासाठी ते आलेले असतात. कारण कुंभमेळ्याचं महत्त्व आपण आता जाणून घेऊ. तर बघा, महत्त्व म्हणजे या कुंभमेळ्यामध्ये शाही स्नान केल्यामुळे किंवा स्नान केल्यामुळे आपल्या पापांचा नाश होतो असंही मानलं जातं. त्यानंतर व्यक् व्यक्तीला मोक्ष मिळतो, आध्यात्मिक ज्ञान प्राप्त होते आणि हळूहळू त्याची वाटचाल एका वेगळ्या म्हणजे स्पिरिच्युअल जर्नीकडे होते असं आपण म्हणू शकतो. तर बाहा तर पहा, दर बारा वर्षांनी हा कुंभमेळा होतो. कारण पहा, जेव्हा दुर्वास ऋषींनी इंद्राला शाप दिला होता की तो का दिला, तर पहा, विद्याधरी नावाचे जे ऋषी आहेत त्यांनी दुर्वासांना तर ही जी पारिजातकाची पुष्पमाला होती तर ही माला दुर्वासा ऋषींनी इंद्राला दिली, तिथून जाणाऱ्या इंद्राला दिली. आणि इंद्रा इतका गर्व झाला होता इंद्राला आणि त्याने त्या गर्वापायी ती जी पुष्पमाला होती ती ऐरावत म्हणजे त्याच्या हत्तीला दिली. तेव्हा ऐरावताने ती पायदळी तुडवली आणि हे जेव्हा दुर्वासा ऋषीने पाहिलं तेव्हा त्यांनी शाप दिला की इंद्राचं सर्व राज्य, वैभव, ऐश्वर निघून जाईल आणि तो निस्तेज होईल आणि त्याचं सर्व राज्य समुद्रात निघून म्हणजे लुप्त झालं. असं म्हटलं जातं की समुद्रात लुप्त झालं आणि त्याचं जे तेज होतं इंद्राचं ते सुद्धा गेलं आणि तो निस्तेज झाला. याचा परिणाम राक्षसांनी स्वर्गावर अधिराज्य केलं, पृथ्वीवर सगळीकडे हाहाकार माजवला आणि मग सर्व देव भगवान विष्णूंच्या शरणा शरणासाठी आले आणि बोलले की ह्या सर्वातून आम्हाला वाचवा. तेव्हा भगवान विष्णूंनी समुद्रमंथन करायला सांगितलं आणि मग त्यातून जी चौदा रत्ने आली ती चौदा रत्ने म्हणजेच जसं माहिती आहे त्यामधून देवी लक्ष्मी आल्या, त्यानंतर कौस्तुभमणी आला, कल्पवृक्ष आला, त्यानंतर विष आलं, त्यानंतर सुरा म्हणजेच मदिरा घेऊन अलक्ष्मी बाहेर आली, असेच धन्वंतरी जे साक्षात अमृताचा कलश घेऊन आले, त्यानंतर चंद्रदेव आले, कामधेनू आली, ऐरावत आला आणि रंभा आली. त्यानंतर उच्चैश्रवा म्हणजे जेला सात मुख असलेला पांढरा शुभ्र घोडा जो मनोवेगानेच धावायचा, जो शुभ मानला जातो, तो उच्चैश्रवा घोडासुद्धा आला आणि तो इंद्राला मिळाला. त्यानंतर शारंग धनुष आला आणि मग पांचजन्य शंख, अशी चौदा रत्ने ह्या समुद्रमंथनातून आली. पण जेव्हा ह्या समुद्रमंथनातून अमृत बाहेर आलं तेव्हा दानव आणि दैत्य यांच्यामध्ये ह्या अमृत अमृत मिळवण्यासाठी जेव्हा तो लढाई झाली किंवा संघर्ष संघर्षामध्ये बारा थेंब खाली पडले, जे पृथ्वीच्या बाहेर युद्ध सुरू होतं त्यातून पृथ्वीवर चार थेंब आणि आठ थेंब हे पृथ्वीबाहेर पडले. हे चार थेंब चार ठिकाणी पडले, त्यामध्ये आहे प्रयागराज, त्यानंतर हरिद्वार, उज्जैन आणि नाशिक या ठिकाणी पडले. म्हणून या चार पवित्र ठिकाणी दर बारा वर्षांनी कुंभमेळा होतो. तर हे देव आणि दानवांचं युद्ध बारा दिवस चालले, पण ते मनुष्यासाठी किंवा पृथ्वीवर बारा वर्षांनी होतो. म्हणून दर बारा वर्षांनी कुंभमेळा साजरा केला जातो.
तर या ज्या चार पवित्र स्थानी कुंभमेळा होतो तेव्हा प्रत्येक स्थानाचं एक महत्त्व आहे. तर प्रयागराजला केव्हा होणार, हरिद्वारला केव्हा होणार याच्यासाठी सुद्धा महत्त्वाची स्थिती म्हणजे जेव्हा बुध वृषभ राशीत असतो आणि सूर्य मकर राशीत असतो तेव्हा प्रयागराज येथे महाकुंभ मेळा होतो. तसेच सूर्य जेव्हा मेष राशीत आणि गुरु हा कुंभ राशीत असतो तेव्हा हरिद्वारला कुंभमेळा घडतो. त्यानंतर सूर्य जेव्हा मेष राशीत आणि बृहस्पती म्हणजेच गुरु हा सिंह राशीत असतो तेव्हा उज्जैनला महाकुंभ मेळा आयोजित होतो. तसेच सूर्य जेव्हा सिंह राशीत असतो तेव्हा तसेच गुरु तेव्हा सिंहस्थ मे कुंभमेळा हा नाशिकला घडतो. तर मागच्या वर्षी म्हणजेच मागच्या नाशिकला सहा वर्षानंतर अर्धा कुंभमेळा झाला होता. तर हे सर्व सिंहस्थ कुंभमेळा असंही नाशिकच्या कुंभमेळा कुंभ कुंभमेळ्याला म्हटलं जातं. तर कुं महाकुंभ किंवा कुंभमेळा हा जो आहे तो त्याला खूप मोठा इतिहास आहे. जवळजवळ तीन हजार चारशे सालापासून हा कुंभमेळा सुरू आहे आणि देशा परदेशातून या कुंभमेळ्यासाठी प्रत्येकजण प्रत्येक भाविक हजेरी लावतो. तर तुम्हीसुद्धा यावर्षी कुंभमेळ्याला जाणार आहात का? नक्कीच मला कमेंट्स करून सांगू शकता. किंवा तुम्ही आतापर्यंत कुठल्या कुठल्या कुंभमेळ्याला गेला होता, तुमचा अनुभव काय आहे नक्कीच माझ्यापर्यंत तुम्ही पोहोचवू शकता. तर जे चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला माझा मी ईमेल I D भेटेल, त्याच्यामध्ये तुम्ही मला मेल करून कॉन्टॅक्ट करू शकता. तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि कुंभमेळा म्हणजे काय याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला मिळाली असेल, आवडली असेल तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आ त्या त्याचमुळे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन नक्कीच तुमच्यापर्यंत येतील. तर तुम्हाला अजून कुठल्या विषयावर व्हिडिओ हवा आहे तोही तुम्ही कमेंट करून सांगू शकता. चला तर मग परत एकदा भेटू अशाच सुंदर व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.